आजपासून आपण 12 ज्योतिर्लिंगांच्या पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिले ज्योतिर्लिंग आहे सोमनाथ. हे मंदिर गुजरातमधील सौराष्ट्रातील समुद्रकिनारी वसलेले आहे. गर्भगृह, सभामंडप आणि नृत्यमंडप अशा 3 भागात या मंदिराची रचना केली गेली आहे. यातील कलशाचे वजन 10 टन असे आहे. या मंदिराबाबत शिवपुराणात एक कथा सांगितली आहे. चंद्राचे नाव सोम होते आणि तो दक्षाचा जावई होता. चंद्राने दक्ष राजाच्या 27 मुलींशी लग्न केले, परंतु त्याचे एकाच मुलीवर जास्त प्रेम होते. इतर मुलींवर होत असलेला अन्याय पाहून दक्ष राजाने चंद्राला तुझी चमक आणि तेज हळूहळू कमी होईल असा शाप दिला. त्याचप्रमाणे चंद्राची चमक हळूहळू कमी होऊ लागली. हे पाहून इतर देवतांनी दक्ष राजाला उशाप देण्यास सांगितले. तेव्हा राजा दक्षाने सरस्वती नदी समुद्राला मिळते तिथे स्नान केल्यास त्याचा परिणाम कमी होईल असे सांगितले. त्यानंतर चंद्राने समुद्रात स्नान केले आणि शिवाची आराधना केली. भगवान शिवाने सोमाच्या उपासनेने प्रसन्न होऊन दक्षाच्या शापातून मुक्त केले. शापातून मुक्त झाल्यावर सोमचंद्राने शिवाचे मंदिर बांधले. तेव्हापासून सोमनाथ या नावाने हे मंदिर प्रचलित झाले.